Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये. लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्रीमध्ये कुलदेवतेचा कलश स्थापन करणे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवतेचा कलश का स्थापन करावा, कधी स्थापन करावा, कलशातील पाणी कधी बदलावे, त्या पाण्याचे काय करावे, त्यातील सुपारी नाणं याचं काय करावे, नारळाला जर कोंब आला तर काय करावे, नारळाला जर तडा गेली किंवा सडला असेल नारळ तर काय करावे, आणि जर कुलदेवीचा कलश असेल तर नारळ कधी बदलावा आणि कुलदेवाचा कलश असेल तर नारळ कधी बदलावा याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नवरात्रीमध्ये काही जण घटस्थापना करतात तर काही जण घटस्थापना न करता अखंड दीप लावतात किंवा कलश स्थापन करतात आणि त्यानंतर 9 दिवसाचे उपवास करून त्याच समोर बसून पूजा करत असतात. तर मी इथे घर स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि जिथे मला कलश स्थापन करायचा आहे तिथे पाठीमागे मी याची छान अशी ओढणी लावून ठेवलेली आहे किंवा तुम्ही छान सजवू शकता. मी असंच ठेवते साधेपणाने. मी खालती एक स्वस्तिक काढलं, त्याच्यावर हळद कुंकू वाहिलं आणि त्याच्यावरती मी हा चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावरती लाल कपडा ठेवलेला आहे. पाठाच्या भोवती मी रंगीत अशी रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्यावरती मी कुलदेवतेचा फोटो ठेवलेला आहे. पूजेची सुरुवात करण्याच्या अगोदर आपण समई लावून घेतलेली आहे. त्यानंतर समईची आपण पूजा करणार आहोत. हळद कुंकू आणि अक्षदा वाहणार आहोत आणि त्यानंतर एक फूलसुद्धा आपण इथे ठेवायचं आहे. त्यानंतर आपण सर्वात अगोदर गणपतीची पूजा करून घेणार आहोत आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करणार आहोत. तेथे मी जोडपान घेतलेलं आहे. त्या जोडपानावरती मी थोडंसं तांदूळ तिथे ठेवणार आहे आणि त्याच्यावरती गणपती स्वरूप सुपारी ठेवणार आहे. जर तुमच्याकडे गणपतीची छोटीशी मूर्ती असेल तर तुम्ही इथे ठेवू शकता. एक नाणं ठेवलेलं आहे. सुपारीला गणपती स्वरूप मानून हळद कुंकू आणि अक्षता व्हायचे आहेत. एक फूल ठेवायचं आहे. कुलदेवतेच्या फोटोला हळद कुंकू व्हायचं आहे. ती पूजा झाल्याच्या नंतर आपण कलशस्थापना करणार आहोत. आपण सव्वा मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि इथे आपण अष्टदल काढणार आहोत. तर जेव्हा तुम्ही कलशस्थापना करता त्यावेळेस तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावरती कलश स्थापन करू शकता किंवा अशा पद्धतीने आता नवरात्र आहे त्यामुळे आपण अष्टदल काढणार आहोत. तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने हे अष्टदल काढायचं आहे. 8 दिशेला अशा पद्धतीने करायचं आहे. मध्ये थोडेसे आपण तांदूळ टाकून घेऊया. तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता किंवा अशा पद्धतीने हे दोन भाग एकत्र करायचे आहे, म्हणजे अष्टदल तयार होतो आणि त्याच्यावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यावरती हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर या तांब्यामध्ये मी कलश स्थापन करणार आहे. तर यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि कलशाच्या आठही दिशेला मी हळद कुंकू लावते. तुम्ही त्यावरती स्वस्तिकसुद्धा काढू शकता. आणि कलशामध्ये मी 1 रुपया, सुपारी, हळद कुंकू, अक्षदा आणि एक फूल टाकणार आहे.
तुळशीचे पानंसुद्धा टाकलेले आहे. आता इथे आपण हा लाल धागा 9 वेळा असा बांधून घ्यायचा आहे. आता याच्यावरती आपण ही जी खाण्याची पानं आहेत ही 7 किंवा 5 ठेवू शकतो किंवा तुम्ही यावरती आंब्याची पानं ठेवली तरीही चालेल. त्यानंतर नारळ ठेवायचा आहे. कलश स्थापनेच्या अगोदर नारळ भिजत ठेवायचा आणि त्यानंतर तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती आली पाहिजे. तर हे आपला कलश तयार आहे. आता तुम्ही डायरेक्ट हा जो अष्टदल आपण तयार केला त्यावरती हे ठेवू शकता किंवा एखाद्या प्लेटवरती तुम्ही ठेवू शकता. तर प्लेटवरती हळद कुंकू किंवा स्वस्तिक तुम्ही काढून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ठेवा. प्लेटवरती मी याच्यासाठी ठेवलेलं आहे की काही वेळेस आपण जेव्हा हळद कुंकू कलशाला लावतो तेव्हा काही वेळेस तो तांदूळ खाली आहेत, अक्षता आहेत, त्याच्यामुळे तो कलश हलला जातो आणि पडला जातो. त्यामुळे मी प्लेट ठेवले. कुलदेवतेचा कलश स्थापन केल्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी शांतता लाभते. तसेच घरातील सदस्यांचे आरोग्य आणि त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये वाढ होते. आपल्या घरात चांगले विचार, चांगले वातावरण राहते. त्याचबरोबर आपल्यावर काही विघ्न आले असेल तर ते विघ्नसुद्धा या कलशामुळे दूर होते. नवरात्रीमध्ये आपण कलश स्थापना केलेली आहे, त्यावेळेस या कलशाला आपण अजिबात हात लावायचा नाही, त्याला हलवायचं नाही. पण इथून पुढे जेव्हा आपण हा कलश आपल्या देवघरामध्ये ठेवणार आहोत त्यानंतर यातील पाणी रोज आपण बदली करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर मंगळवार, शुक्रवार हे तुम्ही पाणी बदलू शकता. ते सुपारी आणि तेच नाणं ठेवायचं आहे. आणि जे पाणी आपण कलशातलं काढलेलं आहे ते पाणी घरात किंवा भिंतीवर, जमीन जर तुमच्याकडे असेल तर त्या जमिनीवर सुद्धा टाकू शकता, त्या जागेवर शिंपडू शकता किंवा आंघोळीमध्ये सुद्धा थोडंसं घेऊ शकता, झाडांनासुद्धा देऊ शकता. फक्त हे पाणी पायाखाली आपल्याला येऊ द्यायचं नाही आहे. जर देवीसाठी तुम्ही हा कलश स्थापन केलेला असेल तर नारळ जर तुम्हाला बदलायचा असेल तर पौर्णिमा, पंचमी, अष्टमी, नवमी किंवा नवरात्रामध्ये तुम्ही हे पाणी बदलू शकता. आणि जर देवासाठी जर तुम्ही हा कलश ठेवलेला असेल तर त्यातील नारळ तुम्ही एकादशी, शिवरात्री, चतुर्थी, पौर्णिमा या दिवशी बदलू शकता. एकच दिवस तुम्हाला फिक्स करून ठेवायचा आहे किंवा तुम्ही हाच नारळ जोपर्यंत त्याला कोंब येत नाही तोपर्यंत ठेवू शकता. समजा जुना नारळ असेल आणि तो तुम्हाला बदलायचा असेल तर तो नारळ तुम्ही फोडून खाऊ शकता आणि जर समजा चुकून खराब निघाला असेल तर तो पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. मनामध्ये काही वाईट विचार येऊ द्यायचे नाही किंवा कसली भीतीसुद्धा वाटू द्यायची नाही. आपल्यावरती जे काही विघ्न आलेलं असेल ते विघ्न दूर झालं असं समजायचं आहे. रोज याला हळद कुंकू आणि फुलं व्हायची आहेत, गजरा किंवा वेणीसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, ते खूप शुभ असते. जर नारळाला कोंब आला तर जोपर्यंत शक्य असेल तोपर्यंत तोच नारळ ठेवायचा आहे आणि त्याची काळजी घ्यायची आहे.
नारळ जेव्हा मोठा होईल आणि आपल्याला असं वाटलं की आता आपण तो खूपच मोठा झाला, आपल्याला नाही जमणार, तर एखाद्या मंदिरात द्यायचं किंवा एखाद्या नातेवाईकाकडे जर जागा असेल तर त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. चुकून जर नारळ तडा गेला, सडला, सुकला असं काही झालं तर तो बदली करून घ्यायचा आहे, घाबरायचं नाही. जर समजा सुतक सोयरं असेल तर ते संपल्यानंतर लगेच कलशातील पाणी बदलायचं. जर तुम्हाला असं वाटलं की नारळ बदलायला पाहिजे तर तो तुम्ही बदलू शकता. तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता लाभण्यासाठी या नवरात्रीमध्ये हा मंगल कलश कुलदेवतेच्या नावाने नक्की स्थापन करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.